नाही का? आपल्या नावाशी काही घेणे देणे नाही. बरं ठीक आहे, त्याचं नाव नारायण ठेवून. तसं नाही, आवडीनं सांग, नाही तर तू असं म्हणशील. आणि तू संकल्प घे. जेव्हा संकल्प वगैरे घेतला, ठीक आहे, मी नारायणच याचं नाव ठेवील. आणि ते तिथून निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर तिचे नऊ महिने नऊ दिवस भरले. तिला सुंदर कन्या रत्न, आपला पुत्र रत्न प्राप्त झालं. आणि त्याचं नाव काय ठेवलं? ना नारायण नाव ठेवलं. आणि मग सर्वात लहान मुलगा आवडीचा, आता मस्त लागला, आता एक नंबर बढिया झाला आता. त्याचा लाईट चालू आहे ना बाबा? चालू आहे? हो. चालू पाहिजे का तो? बरं. गोपाल कृष्ण भगवान की जय. तर नाव ठेवलं, नुसतं तो त्याला लहान मुलाचंच नाव घेत होता. नारायण ये इकडं, नारायण जा तिकडं, असं करता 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 त्याची वय मर्यादा झाली, त्याची वय पुरलं. आता जाणार शेवटचा कालखंड त्याचा जेव्हा आला ना, तर त्यावेळेस मृत्यूशय्येच्या पड-, पडला असताना तर त्यावेळेस तो नारायणाला आवाज देतो, नारायणाला आवाज देतो, नारायण अरे बाबा कुठे गेलास तू, ये इकडे. आणि त्याच वेळेस त्याची प्राणज्योत मावळली. नारायण आवाज दिला, प्राणज्योत मावळली. आणि मग ज्यावेळेस यम न्यायला आले त्याला, यम निघून गेले, घेऊन गेले. कारण अंतकाळी ज्याच्या, मग अशी सांगितलं मी नाही महाराज, अंतकाळी ज्याचे नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. मरण्याच्या वेळेस जेव्हा माणसाला जर नाव भगवंताचं आलं तर मग ते यमाचे पार्षद आले आणि ते म्हणायला लागले, आता यांना न्यायचं कुठं, कुठे न्यायचं यांना, हे कोण्या लोकाचे अधिकारी आहे, याला न्यायचं कुठं. तर यानं नारायण नाव घेतलं होतं नाही का? नारायण म्हणजे हरी.
नारायणाचं नाव घेतलं, याला न्यायचं कुठं? तर विचार पडला, स्वर्गात नेतो तर याला पाप भरपूर केले आणि याला पापाबाईला नरकात नेतो तर जेव्हा मरण्याची वेळ आली तेव्हा नारायण यानं म्हटलं, आता कसं करावं? तर हे काय म्हणतात, दोघ जण होते, नेता नेता हे काय म्हणतं, मी तसा नाही येत म्हणते, मग मला कुठे नेऊन राहिले तुम्ही? आता याच्या नावाची किंमत किती आहे हे आपल्याला माहीत नाही. आपलं रोजचं कार्य तेच आहे, पण यानं घेतलेलं नाव आहे एक, याची किंमत किती आहे तर आपल्याला माहीत नाही. मग मग आता ज्यानं जन्मी घातलं त्याला त्याची किंमत माहीत असेल. मग चला कुठं, चला ब्रह्माजीकडं निघाले. ते म्हणते मी तसं नाही येत, मग उचलून घ्या म्हणते. त्या दोघांनी उचलून घेतलं त्याला आणि निघाले. ब्रह्मलोकामध्ये गेले, ब्रह्मदेवाजवळ गेले. ब्रह्मदेवाला म्हणतात, ब्रह्माजी तुम्ही सृष्टीची निर्मिती केली, त्यामध्ये यालाही निर्माण केलं, मग यानं एक मरण्याच्या वेळेस नाव घेतलं भगवंताचं, नारायण म्हटलं, यानं याची किंमत किती आहे? तो म्हणतो, ब्रह्माजी म्हणतात, मला मी ज्याच्या उदरातून जन्मलो, मी जरी सृष्टी निर्माण केली असेल पण मला ज्याच्या उदरातून मी जन्मलो त्याचं नाव याची किंमत मला माहीत. वास्तविकता माझा बाप आहे तो, पण मला त्याची किंमत नावाची माहीत नाही. मग मग आता मला माहीत नाही तर शिवजीला माहीत असेल, मग चला शिवजीकडे. तो म्हणतो अजामिळ कोणाला, ब्रह्माजीला, लावा हात. मग तिसरा नाही का, त्यांनाही स्वामील केलं, उचला. ब्रह्माजीला उचलून न्यावं लागलं. गेले मग ते कैलासामध्ये. कैलासात गेल्यानंतर शिवजीला पुकारलं, शिवजी आम्ही तुमच्याकडे आलोय, कशासाठी? आम्हाला असं वाटलं कारण तुम्हाला तुम्ही जे उत्पत्ती स्थिती लय जे विनाश का प्रलयंकारी आहात तुम्ही, तुम्ही घेऊन जाता ज्यांना त्याची किंमत तुम्हाला माहीत असेल नाही का? कारण तुम्ही कोण आहे? आम्ही तर काल आहोत असं यम म्हणतात, पण तुम्ही महाकाल आहे, तुम्ही महाकाल आहे, तुम्ही तुम्हाला याची किंमत माहीत असेल. शिवजी विचार करतात, डोक्यावर हात देतात का ज्याचं मी निरंतर ध्यान करतो, काय म्हणतात, ज्याचं मी निरंतर ध्यान करतो त्याच्या नावाची किंमत मलाही माहीत नाही. ज्याचा जप करतो मी निरंतर, कोणाचा?
हरीचा भगवंताचा प्रमाण आहे. हरी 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 म्हणा ना समोरच, प्रमाणाशिवाय गोष्ट नाही. हरी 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 मंत्र हा शिवाचा, मनजीचे वाचा तया मोक्ष.
निरुत्तीसे पुसे गगना उडी वाढ, निरुत्तीसे ज्ञानदेवा पुसे निरुत्तीसे चाड, गगनाहुनी वाड नाम हाय, गगनाहुनी वाड नाम हाय, गगनाहुनी वाड नाम हाय.
देव मन निरुत्तीसे ज्ञानदेवा पुसे निरुत्तीसे
चाड गगना
गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे.
नाम हाय. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी, गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
पुण्याची ज्ञानदेव पुसे निरुत्तीशी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. किती मोठा आहे. आता त्याची किंमतच बघू ना किती आहे. तर आज तुम्हाला फुल किंमत सांगतो त्याची, त्याच्यावर तर मोठा दृष्टांतच आहे. पूर्ण किंमत काय आहे, कशी किंमत आहे, काय आहे. तर अरे ज्याचं नाव मी निरंतर घेतो त्याची किंमत मला माहित नाही असे शिवजी म्हणतात, नाही का? हरी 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 मंत्र हा कोणाचा आहे?
शिवाचा.
शिवाचा आहे, शिवजीचा. मनजीचे वाचा तया मोक्ष. जे कोणी वाचन मुखानं म्हणत असेल ना त्याला मोक्ष पावल्याशिवाय राहत नाही, भेटल्याशिवाय राहत
नका जाऊ तया ठाया नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया ठाया नामधारकाच्या शिवा.
नाही. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
नका जाऊ तया ठाया नामधारकाच्या शिवा. सुदर्शन गरटी आम्हा फिरे भवती, सुदर्शन गरटी आम्हा फिरे भवती. नका जाऊ तया ठाया नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया ठाया नामधारकाच्या शिवा.
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया ठाया नामधारकाच्या
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. येऊच आपण त्याच्यावर. आता किंमत जाणून घ्यायची आहे आपल्याला, तर त्यावर येऊच आता आपण. नामधारक किती मोठा आहे, नामधारकाची किती नाही का, आणि कसं नाम घेतलं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे, घेतल्यानं का ते सर्व आज निष्पन्न आपण या नामाच्या याच्यात बघूया. तर शिवजीचा जो मंत्र आहे तो म्हणतात शिवजी मलाही त्याची किंमत माहित नाही. मग आता ज्याचं नाव असेल त्यालाच माहित असेल नाही का. ज्याचं नाव आहे हरी त्यालाच त्याचं नाव माहिती असेल, ज्याचं नाव नारायण आहे त्याचं नाव त्यालाच किंमत माहित असेल. मग चला वैकुंठात. अजामिळ म्हणतो लावा हात. किती जण झाले? झाले ना चार, दोन यम, एक ब्रह्माजी आणि चौथे विश आपला शंकरजी. चौघाईने याला घेतलं खांद्यावर, याच्यावर नाही का, आणि चालले घेऊन कुठं? वैकुंठामध्ये. वैकुंठात नेलं, विष्णूजी बसून होते आणि नाही का लक्ष्मी आई बाजूने बसून होत्या. आणि जसंही या चौघांनी नेलं विष्णूजीकडे, तसंच यानं टपकन उडी मारली, रपकन या डाव्या मांडीवर जाऊन बसलं. पहा बघा किंमत बघा किती आहे. मग ते विचारायला लागले विष्णूजी, कशासाठी आले बा याला घेऊन, कशासाठी? आम्ही यानं मरण्याच्या वेळेस तुमचं नाव घेतलं, नारायण म्हटलं. मग म्हणे आता याला न्यायचं कुठं? यमपुरीत न्यायचं, तुमच्या लोकात आणायचं का माझ्या लोकात नेऊ, का कैलासात घेऊन जाऊ, कोणत्या लोकात? याच्या नावाची किंमत सांगा म्हणे.
विष्णूजी म्हणतात, ते टपकन उतरलं, चटकन येऊन मांडीवर बसलं. जी मांडी कोणाची आहे? ज्या मांडीवर कोणाचं स्थान आहे? लक्ष्मीचं स्थान आहे. त्या मांडीवर येऊन ते ज्या अर्थी बसलं, त्या अर्थी त्याची किंमत किती आहे सांगायची गरज आहे? अरे, एका नावानं जर ते मांडीवर येऊन बसत असल, नाव घेतल्यानं नारायण, ते याच्यापेक्षा किंमत काय नाही का? त्याची किंमत किती असत सांगतो तुम्हाला. काय एका सुक्षत्रीचे सुक्षत्रीचे हजार ब्राह्मण जर जेवण केलं तर एक.